मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ आज सकल मराठा समाजातर्फे धुळ्यात नारायण राणे यांचा जाहीर निषेध करत पोस्टरला जोडो मारे आंदोलन करण्यात आलंय. भविष्यात मनोज जरांगे पाटलांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यास केंद्रीय राज्यमंत्री नारायण राणे यांना फिरू देणार नाही, असा इशारा यावेळी कोर कमिटीतर्फे देण्यात आलाय. मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरण्यात आल्यानं मराठा समाजातर्फे नारायण राणे यांचा तीव्र निषेध करण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांना आम्ही मराठा नेता मानत नाहीत, असंही नारायण राणे यांनी म्हटल्यानं यावेळी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. जरांगे पाटील हे आमचे क्रांतीसूर्य आहेत, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. Tejwarta news network, Dhule.
अरे नितेश राणेचं करायचं काय?
अरे नीम का पत्ता कडू है.